नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी गाजराचा हलवा बनवणार आहे. तसं गाजराचा हलवा बनवायला अतिशय सोपं आहे. गाजराचा हलवा बनवण्यासाठी लागणारं साहित्य जरी तेच असलं तरी बनवण्याची प्रत्येकाची पद्धती मात्र वेगवेगळी आहे. मी इथे एकदम पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा बनवला आहे, फक्त त्याच्यात एक छोटासा बदल केला आहे. सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला मी इथं एक किलो गाजर स्वच्छ धुवून घेतले आहेत. गाजर घेताना शक्यतो असे मस्त लालबुंद गाजर घ्यायचेत आणि ताजे घ्यायचेत. तर मी इथं सुरुवातीला एक किलो गाजर स्वच्छ धुवून घेतलेत. सुरुवातीला गाजराचं देठ कट करून घ्यायचं आहे आणि गाजराची दुसऱ्या बाजूचं टोक देखील आपल्याला हलकंसं कट करून घ्यायचं आहे. नंतर गाजर आपल्याला पील करून घ्यायचे आहेत. गाजर आपण स्वच्छ धुवून जरी घेतलेले असले तरी पण हलकीशी कचकच राहण्याची शक्यता असते आणि गाजराला ह्या पद्धतीने अशा थोड्या दशा दशा असतात त्या देखील काढून टाकायच्या आहेत. त्याच्यामुळे गाजर सुरुवातीला पील करून घ्यायचं आहे. चाकूच्या किंवा पिलरच्या मदतीने अलगद वरचा एक लेअर काढून घ्यायचा आहे. तर इथं माझे सगळे गाजर पील करून तयार आहेत. आता आपल्याला गाजर किसून घ्यायचे आहे. त्यासाठी माझ्याकडे अशी लहान, मध्यम आणि मोठ्या साईजची छिद्रे असलेली एक किसणी आहे. त्याच्यातली मोठ्या साईजची जी छिद्र आहेत त्याने आपल्याला गाजर किसून घ्यायचे आहे. त्याच्यामुळे गाजराच्या हलव्याला छान टेक्स्चर येतं, गाजराचा हलवा मस्त दाणेदार बनून तयार होतो. तर ह्या पद्धतीने मोठे छिद्र असलेल्या साईडनी मी गाजर किसून घेते. सगळे गाजर मी इथं किसून घेते. आता गाजर किसेपर्यंत एकीकडे आपण दूध तापायला ठेवूयात. दूध तापवण्यासाठी शक्यतो अशी पसरट आणि जाड तळ असलेली कढई घ्यायची आहे. मी इथं एक लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे, त्याच्यामध्ये फॅट जास्त असतं, पण तुम्ही कुठलंही दूध घेतलं तरी देखील चालणार आहे. दूध तापेपर्यंत मी इकडे गाजर किसून घेतलेत. इथं माझे गाजर किसून तयार आहेत. तोपर्यंत इकडे दुधाला उकळी आली आहे. गॅस कमी करायचा आहे आणि साय व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि किसलेलं गाजर आता दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. किसलेलं गाजर दुधात घातल्याने दुधाचं तापमान आता कमी झालं आहे, तेव्हा गॅस परत एकदा वाढवायचा आहे आणि गाजर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे.
दूध उकळायला लागले, एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता गॅस आपल्याला इथे लो टू मिडियम ठेवायचा आहे. आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे, मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आहे. जास्त वेळ लागत नाही, एक पंधरा वीस मिनिटांमध्येच बऱ्यापैकी दूध आटलं जातं. एक वीस मिनिटानंतर दूध असं बऱ्यापैकी आटलं की याच्यामध्ये थोडंसं मिल्क पावडर घालून घ्यायचं आहे. मी तर अर्धा कप मिल्क पावडर घालून घेते आहे. पण जर मिल्क पावडर नसेल तर अर्धा कप ताजी दुधावरची साय घालून घ्यायची आहे. आणि समजा मिल्क पावडर किंवा दुधाची साय नसेल तर मग अर्धा लिटर दूध वाढवून घ्यायचे, म्हणजे टोटल दीड लिटर दूध वापरायचं आहे. मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम किंवा लो ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवणार असाल तर मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, खाली लागणार नाही याची काळजी देखील घ्यायची आहे. दूध आता बऱ्यापैकी आटलं आहे.
गॅस आता एकदम कमी करायचा आहे आणि गाजर शिजलं की नाही एकदा चेक करायचं आहे. तर गाजर देखील एकदम व्यवस्थित शिजलं आहे, छान मस्त सॉफ्ट झालेलं आहे. गाजर शिजलं की ह्या स्टेजला याच्यामध्ये एक कप साखर घालून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी किंवा जास्त केलं तरी चालणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सोबत एक टीस्पून इलायची पावडर घालून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता साखरेचं पाणी होऊन मिश्रण परत एकदा पातळ व्हायला लागेल. एकसारखं हलवत राहायचं आहे. मी इथं गॅस मोठा केला आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे, खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. थोड्याच वेळामध्ये इथं पूर्णपणे साखरेचं पाणी झालं आहे. मी गॅस मोठाच ठेवला आहे म्हणजे साखरेचं पाणी पटकन आटवून घेता येईल. फक्त एकसारखं हलवत राहायचं आहे म्हणजे मिश्रण खाली लागणार नाही. एकदा का साखरेचं पूर्णपणे पाणी झालं की मिश्रण लगेच परत घट्ट व्हायला सुरुवात होते. हे बघा, आता मिश्रण आपलं हळूहळू घट्ट व्हायला लागलं आहे. इथं माझं मिश्रण पूर्णपणे घट्ट झालं आहे. पाण्याचा अंश आता त्याच्यात खूपच कमी राहिला आहे. हलवा एकदम ड्राय देखील होऊ द्यायचा नाही, एकदम कोरडा होऊ द्यायचा नाही, तर हलकासा ज्युसी हलवा छान लागतो. गॅस मी ते एकदम कमी केला आहे. तुम्ही बघू शकताय हलव्याला टेक्स्चर आणि कलर खूप मस्त आला आहे. आपला हलवा बिलकुल खाली कढईला लागलेला नाही आहे. एकदम परफेक्ट मस्त हलवा आपला तयार झालेला आहे. आता शेवटी काय करायचं, दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप नक्की घालायचं आहे, याच्यामुळे हलव्याला छान एक ग्लेज येते आणि सोबत हलव्याचा स्वाद देखील द्विगुणित होतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघितलं हलव्याला किती छान टेक्स्चर आणि ग्लेज आली आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असतील तर तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहेत आणि हलव्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालत नाही आहे. तर इथे आपला रसरशीत मौसूद मस्त स्वादिष्ट असा हलवा बनून तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. तर गाजराचा हलवा असा गरमागरम नाही तर थोडा थंड झाल्यावर, सेट झाल्यावर खाण्याची मजा काही औरच आहे. थंडीचे दिवस सरत आलेत आणि गाजराचा सीझन देखील संपत आलेला आहे, तेव्हा हा गाजराचा हलवा नक्की करून बघा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.